नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग थोडा विशेष आहे, कारण आपण जातोय मस्त निसर्गाच्या सानिध्यात मनाला शांती देण्यासाठी. जाता जाता मस्त दत्त महाराजांचं मंदिर लागलं, नमस्कार करून आम्ही निघालो पुढे. आकाशामध्ये सूर्य मावळायला सुरू झाला होता आणि खालून मस्त रस्त्यावरून मेंढ्या चालल्या होत्या कळपामध्ये आणि वातावरण तर एवढं सुंदर दिसत होतं. बाजूला छान डोंगर रांगा दिसत होत्या. ह्या निसर्गाचं वर्णन करावं तितकं कमी मित्रांनो. मंडळी, जर तुम्हाला सिटीच्या गोंगाटापासून, टॉक्सिक वातावरणापासून जर दूर जायचं असेल, गावाकडच्या वातावरणाचा अनुभव घ्यायचा असेल, मस्त शेती, डोंगर, पाणी, थंडगार हवा आणि निसर्गरम्य वातावरण जर अनुभवायचं असेल तर आज मी तुम्हाला एक उत्तम ठिकाण दाखवणार आहे, जिथे जाऊन तुम्ही स्वतःला डिटॉक्स करू शकता. चला तर मंडळी, आपण चाललेलो आहे Kasarsai Dam ला. जाताना रस्ता थोडा खडबडीत आहे, पण दोन्ही बाजूनं मस्त हिरवळ आणि छान वातावरण दिसलं की त्या रस्त्याला आपण विसरून जातो. हा डॅम हिंजेवाडीपासून फक्त 12 ते 13 किलोमीटर असून साधारण 25 ते 30 मिनिटात आपण इथे पोहोचू शकतो. गुगल मॅपवरती Kasarsai Dam टाकलं की लगेच लोकेशनला आपण जाऊ शकतो. आता आपल्याला डॅम दिसू लागलेला आहे. आपण डॅमच्या जवळ पोहोचलेलो आहे. चला जाऊया पार्किंग साईडला. आता इथे गाडी पार्क केलेली आहे आम्ही आणि पार्किंगसाठी थोडी जागा कमी आहे. इथे मस्त उंट दिसला आहे. उंटावरती मस्त आपण सैर करू शकतो. इथे मोठ्या माणसांसाठी ह्या उंटांना 100 रुपये तिकीट आणि लहान मुलांसाठी 50 रुपये असं तिकीट आहे. पर्सनली मला उंटावर बसण्याची भीती वाटते म्हणून मी काही बसले नाही, पण अगस्त्यसाठी आम्ही विचारलं होतं त्यांना, तर ते बोलले की एवढ्या लहान मुलांना आम्ही एकट्याला नाही बसू शकत, त्याच्यासोबत कुणाला तरी बसवावं लागेल आणि आम्हाला दोघांनाही भीती वाटत असल्यामुळे आम्ही काही बसलो नाही. आता पार्किंगमधून बाहेर निघाल्याबरोबर आम्हाला केरॉक रिसॉर्ट इथे दिसलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे बालाजी बोटिंग क्लबच्या दिशेने. इथे मस्त बोटिंग वगैरे आपण करू शकतो. बाजूला आपल्याला छान मस्त स्नॅक्स सेंटर वगैरे पण दिसेल. इथे हे नवीन झालेलं आहे. 2-3 वर्षाखाली जेव्हा आम्ही इथे आलो होतो तेव्हा इथे हे स्नॅक्स सेंटर नव्हतं. आपल्याला ह्या स्नॅक्स सेंटरमध्ये मस्त गरमागरम स्नॅक्स मिळतात, समोसा, कचोरी, वडापाव, वेफर्स, कुरकुरे वगैरे. चला आता आपण गेटमधून एंट्री करूया आणि जाऊया आता डॅमच्या दिशेने. मस्त डॅमचा लुक दिसत आहे बघा इथनंच. आता मी तुम्हाला डॅमचा मस्त लुक दाखवते, किती छान हा डॅम दिसतो. मस्त गर्दी झालेली आहे बघा डॅमला. आता संध्याकाळची वेळ आहे. मुलांना घेऊन येऊन तुम्ही इथे फॅमिलीसोबत मस्त क्वालिटी टाईम वगैरे स्पेंड करू शकता. तुम्ही फ्रेंड्ससोबत येऊनही इथे मस्त एन्जॉय करू शकता. जर कपल असाल तर मस्त फोटोग्राफी वगैरे सुद्धा करू शकता. खूप मस्त थंडगार हवा इथे आता चालू आहे आणि पाणी तर इतकं छान दिसत आहे, मस्त हलताना निळक्षार पाणी दिसत आहे. लोकांची खूप गर्दी वाढलेली आहे. इथे लहान मुलांसाठी हे खाद्यपदार्थ विक्री करणारे सुद्धा आलेले आहेत. बघा मस्त बाजूला छान झोपाळा पण ठेवलेला आहे, त्यावरती कपल मस्त झोपाळा खेळतंय. छान साईडला बैलजोडी पण आहे. ती पहिले केरॉक रिसॉर्टमधलीच होती I think. पहिले ज्यावेळेस आम्ही लास्ट टाईम आलो होतो त्यावेळेस ती बैलजोडी आम्हाला तिथे दिसली होती. आता इथे साईडला त्यांनी ठेवून दिलेली आहे डॅमच्या. बघा लोक मस्त बोटिंग करत आहे. खूप सुंदर हा नजारा दिसत आहे. सर्वजण फोटोज वगैरे काढत आहे, कोणी बोटिंग करत आहे. आता आम्ही पण बोटिंगसाठी आलेलो आहोत.
तर चला म्हटलं आता मस्त लाईव्ह जॅकेट वगैरे वेअर करून घेऊयात आणि मी इथे लाईव्ह जॅकेट वेअर करून घेत आहे. ते बोटिंग प्राईजही मस्त रिझनेबल आहे. जर तुम्ही कपल असाल तर आणि जर स्पीड बोटमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तर त्या बोटिंगसाठी तुम्हाला 500 असे चार्जेस आहे कपलसाठी. आणि जर तुम्ही नॉर्मल बोटमध्ये बसायचं असेल ऑटोमॅटिकवाल्या तर तुम्हाला पर पर्सन 100 असं बोटिंग चार्जेस आहे. आणि जर तुम्हाला पॅन्डलवाल्या बोटिंगमध्ये बसायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही 4 जणांच्या ग्रुपमध्ये बसू शकता, पण त्यामध्ये पॅन्डल तुम्हाला स्वतःला मारावं लागतं आणि त्यासाठी तुम्हाला 300 असं तिकीट आहे. आता आम्ही अगस्त्यलाही लाईव्ह जॅकेट वेअर करून घेतलं आणि मिस्टरांनी वेअर करून घेतलं आणि आम्ही आलो आता बोटच्या दिशेने बोटमध्ये बसण्यासाठी. आता ही बोट इथे रिकामी होत आहे. रिकामी झाल्यानंतर आता या ज्या बोटमध्ये आम्ही बसणार आहोत तिला पर पर्सन 100 असं चार्ज आहे, पण मुलांना घेऊन ही बोट अगदी सेफ आहे, त्यामुळे आम्ही ही बोट चॉईस केली आहे आणि आम्ही आता निघालो आहोत बोटमध्ये बसण्यासाठी. या बोटमध्ये तुम्ही जर मोठ्या फॅमिलीसोबत आला असाल किंवा फ्रेंड सर्कलसोबत आला असाल तर ही बोट एकदम परफेक्ट आहे. म्हणजे या बोटमध्ये 8 ते 10 लोकं बसू शकतात साधारण आणि खूप सेफ आहे ही बोट. स्पीड बोटमध्ये तुम्ही लहान मुलांना वगैरे घेऊन बसू शकत नाही, कारण तिला खूप जास्त स्पीड असतो आणि पॅन्डल मारणाऱ्या बोटमध्येही खूप पाय दुखून येतात. आम्ही लास्ट टाईम बसलेलो, खूप 2 दिवस अगदी पाय दुखताय म्हणत होते नुसते. अगस्त्यला मस्त बोटमध्ये बसून आनंद झालेला आहे, सर्वांना हाय वगैरे करत आहे तो. बोट आता शेअरिंग असल्यामुळे इथे 2 पर्सनची कमी असल्यामुळे बोट सध्याची थांबलेली आहे. 2 पर्सन बोटमध्ये आल्यानंतर ही बोट चालू होणार आहे. आता आम्ही वाट बघत होतो, सर्वांची लगबग चालू होती मस्त बोटमध्ये. लहान मुलीला छान तिची आई मस्त स्कार्फ वगैरे बांधत होती. अगस्त्य सर्व टुकमुक बघत होता नुसता सगळीकडे आणि व्ह्यू तर एवढा सुंदर दिसत होता. मी मस्त एक सेल्फी शॉट वगैरे घ्यावा म्हणून मस्त छान कॅमेरा वगैरे चालू केलेला आणि असं वातावरण इतकं सुंदर दिसत होतं की सर्वजण त्याला नुसतं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायला बघत होते. इतकं छान वातावरण दिसत होतं. मस्त थंडगार हवा आणि हलणारं पाणी, बाजूला डोंगर, इतकं छान दिसत होतं, अगदी स्वर्गच बघतोय असं वाटू लागलेलं. रिसॉर्टही खूप सुंदर दिसत होतं बाजूला. आणि खरं तर हा सनसेट पॉईंट आहे, पण आम्ही थोडा उशीर झाल्यामुळे आम्ही ते मिस केलं सनसेट बघायला. इथून इतका सुंदर सनसेट दिसतो की बघतच राहावं असं वाटतं. किनाऱ्यावर बसून हलणारं पाणी, सनसेटचा तो पाण्यामध्ये पडणारा प्रकाश आणि डोंगरामागं त्याचं जाणं इतकं कमाल दिसतं की बघतच राहावं वाटतं. आता फायनली ते 2 पर्सन इथे आलेले आहेत आणि बोट फायनली भरलेली आहे. आम्ही खूप वेळचं वेट करत होतो. आता वाटलं की मस्त बोट चालू होणार, पण हे 2 पर्सन बसल्यानंतर अक्षरशः बोट टिल्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता लेफ्ट साईडला एकदम बोट पूर्णपणे झुकलेली आहे, कारण लेफ्ट साईडला वजन जास्त झालेलं आहे. दुसरी बोटही मस्त सैर करून आलेली आहे. आता दादांनी इथे सीट एक्सचेंज केली वाईफसोबत आणि जोक मारला, म्हणाले 1.5 क्विंटल माझं एक साईडला झालंय म्हणून बोट झुकली होती. आणि असं म्हटल्यानंतर बोटमध्ये अगदी सगळेच हसायला लागले होते.
आणि खरंच ते त्यांनी सीट एक्सचेंज केल्यानंतर बोट एकदम स्टेबल झाली होती. आता मस्त आपली बोट निघाली आहे सैर करण्यासाठी. आता एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतची मस्त आपल्याला राईड मिळणार आहे. इथे इतकं सुंदर वाटत आहे वातावरण. थोडं थोडं काळोखही पसरायला सुरुवात झाली आहे आभाळामध्ये. म्हणजे वातावरण थोडंसं काळं दिसत आहे, पण इतकं छान वाटत आहे आणि इतका सुंदर व्ह्यू दिसत आहे की मन तृप्त होत आहे अगदी बघून. आणि खरंच खूप छान वाटत आहे. थंडगार हवा मस्त सुटलेली आहे. लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत आहे बोटमध्ये आणि खूप छोटे छोटे मुलं घेऊन इथे लोक येतात बोटिंग वगैरे करायला. आणि अंधारामध्ये तर अजून सुंदर लाईट्स वगैरे पाण्यामध्ये पडलेले इतके छान दिसत आहे की बघत राहावंसं वाटत आहे. आता बोट एकदम दुसऱ्या टोकाला जाणार आहे. पाणी तर बघा किती मस्त वाहताना दिसत आहे. असं वाटत आहे जसं समुद्रात आपण बोटिंग करत आहोत असा फील येत आहे. खूप सुंदर वाटत आहे. खूप छान नजारा आहे. तुम्ही एकदा नक्की या ठिकाणी येऊन ही बोटिंगची सैर करा, तुम्हालाही खूप छान वाटेल. तुमच्या फॅमिलीसोबतही तुम्ही हे जर इथे सैर केली तर खूप तुम्हाला टाईम स्पेंड करण्याचा मजा येईल. इथे मस्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत आहे. छान थंडगार अशी हवा लागत आहे आणि खाली हे मस्त निळक्षार दिसणारं पाणी, अंधारामुळे थोडं काळं दिसतंय, पण हे सारखं हलणारं पाणी असं इतकं सुंदर वाटत आहे ना, खरंच म्हणजे मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. तुम्ही खरंच फॅमिली फ्रेंड्ससोबत इथे पिकनिकला येऊ शकता. वन डे पिकनिकसाठी हे एकदम उत्तम ठिकाण आहे आणि इतकं सुंदर इथे व्ह्यू आपल्याला मिळतो की डोंगर, दऱ्या म्हणजे सर्वच आपल्याला इथे बघायला भेटतं. बघा, ही स्पीड बोट इथून जात आहे. किती स्पीडने ती जात आहे, तिला बघून दुरूनच भीती वाटत आहे. अगदी पूर्ण ती टिल्ट होत आहे. खूप लोक इथं विकेंडला येतात. विकेंडला इथे खूप गर्दी असते. तुम्ही स्वतःचं स्नॅक्स, मॅट वगैरे सुद्धा आणून इथे पिकनिक स्पॉट म्हणून इथे हे करू शकता. आता ही समोर जी दिसत आहे ही 500 तिकीटवाली स्पीड बोट आहे. किती स्पीडने ती पळत आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये ती टिल्ड होत आहे. अगदी खूप धरून वगैरे बसावं लागेल आणि सेफ बसावं लागेल त्या बोटमध्ये. उन्हाळ्यात थोडं कोरडं वातावरण असतं, पण पाणी असल्यामुळं थंडावा जाणवतो इथे. पण हा हिवाळा आणि पावसाळ्यासाठी एकदम परफेक्ट असा स्पॉट आहे. पावसाळ्यात तर इथं म्हणजे खूप पाणी भरलेलं असतं डॅममध्ये. आता जस्ट हिवाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा संपलेला आहे, त्यामुळं डॅम अगदी गच्च भरलेला आहे आणि बोटमधून पाणी एकदम हाताला लागत आहे. मस्त सर्वजण एन्जॉय करत आहे बोटिंग करताना. बऱ्यापैकी अंधार आता पसरलेला आहे. 7चाच टायमिंग आहे खरं तर, जास्त वेळ झालेली नाही आहे, पण अंधारामुळे खूप काळं दिसत आहे. आणि परत आता स्पीड बोट इथून गेलेली आहे, मस्त टिल्ड होत होत छान वाटलं बघून. अगस्त्याचाही मस्त दोरीसोबत आता खेळ सुरू झालेला आहे. आणि आता आम्ही परतीला निघालेलो आहोत. आता जवळ समोरून मस्त रिसॉर्ट वगैरेंचा परत वापस जातानाचा लुक इथे दिसत आहे. खरंच ही जागा खूप पीसफुल आहे. मेडिटेशन, योगा आणि फोटोग्राफी करायला तुम्ही जर जागा शोधत असाल तर Kasarsai Dam एकदम योग्य ठिकाण आहे. म्हणजे इथे खरंच स्वतःच्या मनाला आपण शांती देऊ शकतो येऊन आणि खूप समाधान वाटतं इथे येऊन. लोक कमी, आवाज नाही, फक्त निसर्गाचं मस्त सानिध्य, खूप छान वाटतं इथे येऊन. आता आपण बोटिंग करून वापस इथे आलेलो आहोत. आता बोटमधून आपल्याला उतरायचं आहे.
खूप सारे बोटिंग पॉईंट्स आहेत इथे. जवळजवळ 5 ते 6 बोटिंग पॉईंट तुम्हाला इथे बघायला भेटेल. आता बोटिंग करून झाली आणि आम्ही निघालो रिसॉर्टच्या दिशेने. इथे के रॉक जे रिसॉर्ट आहे त्यामध्ये आम्ही इथे एंट्री केलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान इथे मस्त त्यांनी मेंटेन केलेलं आहे. नजाराही खूप सुंदर आहे. फोटोसाठी सुद्धा हे खूप छान लोकेशन आहे. साईडला तुम्ही बघू शकता इथे मस्त फोटोसाठी त्यांनी छान छान असे लाईट्स वगैरेचं अरेंजमेंट केलेलं आहे. मस्त छान हिरवगार लॉन्स वगैरे आहे. आणि इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता मस्त टेंट वगैरे दिसत आहे. इथे कॅम्पिंगसुद्धा आपण करू शकतो. यांचे कॅम्पिंग चार्जेस 250 आहे. त्यामध्ये आपल्याला नाश्ता, स्नॅक्स वगैरे पण ते देतात. आणि मध्ये तर खूप लोकं आहेत, एन्जॉय मस्त करू शकतो आपण इथे. इथे पार्टीज वगैरे, बड्डे वगैरे सुद्धा सेलिब्रेशन होतात. आता सुद्धा बड्डे सेलिब्रेशन चालू आहे. त्यासाठी मस्त ऑर्केस्ट्रा वगैरे वाजत आहे. खूप छान वाटत आहे. आतमध्ये सर्व लोक एन्जॉय करताना दिसत आहेत. सिटिंग अरेंजमेंट पण छान ठेवलेली आहे इथे यांनी. डिनरसाठी सुद्धा वेगळ्या ठिकाणी यांनी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तिथलं शॉर्ट्स मी घेऊ शकले नाही काही कारणास्तव. हे स्नेह रिसॉर्टसुद्धा खूप भारी आहे. इथेही खूप बघण्यासारखं असं त्यांनी बनवलेले आहे. मस्त स्टॅच्यूज वगैरे ठेवलेले आहे. खूप छान इथे मस्त पॅकेजेस वगैरे अवेलेबल करून दिले आहे त्यांनी फॅमिलीसाठी, लक्झरी पॅकेजेस वगैरे, डिलाईट पॅकेजेस वगैरे. याचाही मी ब्लॉग बनवणार आहे. ब्लॉग केल्यानंतर तुम्हाला नक्की मी शेअर करेल. तुम्ही इथे बघू शकता पोस्टरमध्ये त्यांच्या काय काय फॅसिलिटीज वगैरे आहे. मस्त स्टॅच्यूज वगैरे दिसत आहे इथे. छान छान देवाचे वगैरे सर्व स्टॅच्यूज आहेत मध्ये. आणि हे त्यांचे पॅकेजेस आहेत. इथे मस्त evening relax package, delight package असे बरेच पॅकेजेस इथे आपल्याला बघायला मिळतील. वेगवेगळ्या किमतीमध्ये आहेत. त्यामध्ये वेगवेगळे ॲडव्हेंचर्स आहेत. याच समोर परत एक बोटिंग पॉईंटसुद्धा आपण आत्ता बघितला आहे. आणि आता खूप उशीर झालेला आहे म्हणून आम्ही घराकडे निघालेलो आहे. रस्त्याने जाताना आपल्याला छोटे मोठे स्नॅक्स सेंटरही परत आपल्याला बघायला मिळतात साईडनं. इथे रस्ता थोडासा खराब आहे तर त्यामुळे थोडंसं जायला कठीण जातं आहे, पण ओके आहे सर्व. हे बघा, परत एक मिस्टर फ्राईज म्हणून पण आपल्याला एक छोटं रिसॉर्ट इथे दिसलेलं आहे. नाही, मस्त डोंगराचा व्ह्यू वगैरे दिसत आहे. कालच मस्त कोजागिरी पौर्णिमा झालेली आहे, तर मस्त चंद्रही आपल्याला आकाशामध्ये पूर्ण बघायला मिळत आहे आणि खूप छान दिसत आहे अशा ह्या अंधारामध्ये मस्त हा चंद्र आणि त्याचा तो पडलेला छान प्रकाश. मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही Kasarsai Dam ला केव्हा भेट देणार आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझा ब्लॉग तुम्हाला खरंच आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच छान छान अजून ब्लॉग्स घेऊन येणार आहे. धन्यवाद. Stay happy and stay healthy.